निवडणुकीसाठी रिंगणात आहात?
निवडणुकीसाठी रिंगणात आहे. जिल्हा परिषद निवडणुका 18 क्रमांक याच्यामधून छत्रपती संभाजीनगर 2026 सार्वजनिक निवडणुका, याच्यामध्ये माझं नाव आहे रामेश्वर रावसाहेब वेताळ. याच्यामध्ये महिला प्रवर्गाचं सीट असल्यामुळं माझी मिसेस अंबिका Rameshwar vetal यांना मी उमेदवारी विकास महर्षी रायभान जाधव विकास आघाडीमार्फत लढतोय.
बरं, आता तुम्ही मतदारसंघात फिरतात, काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
मतदारसंघामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे, जसं आपली गरज असते अन्न वस्त्र निवारा, जसे आपले सामान्य माणसाची गरज आहे, तसं इथं सगळ्यात जास्त जर आम्ही मतदारसंघामध्ये फिरतोय, मतदारसंघामध्ये सगळ्यात पहिले मुद्दा आहे शिक्षण, दुसरा आहे दवाखाना, सरकारी दवाखाना आणि तिसरं आहे रस्त्याची समस्या. आता याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे, शिक्षणाचा प्रॉब्लेम असा आहे का इथं भरती न झाल्यामुळे शिक्षकाचा अभाव कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आणि दुसरी सरकारी दवाखान्यामध्ये PHCमध्ये भरती न झाल्यामुळं स्टॉप कमी आहे. आता हतनूर PHCला समजा 14-15 लोकांचा स्टॉप आहे, इथं 7-8 लोकं हजर आहे. आणि याच्यामध्ये जे MBBS doctor आहे, आता हातनूरचे जे डॉक्टर आहे डॉक्टर कांबळे यांच्याकडे 32 PHCचा कारभार आहे, म्हणजे कुटुंब नियोजनाचे सगळे ऑपरेशन ते एकटे करतात. आता एवढी मोठी नॅशनल हायवेची 52 MH 52चा हा रोड आहे, हा तेलवाडीपासून जेव्हा आपण चाळीसगावपासून वरती निघालो, त्याच्या पुढं आल्यानंतर तिकडं वेरूळपर्यंत एक ही PHC national हायवेची PHC म्हणून ओळखलं जाते. आणि इथं हातनूरला सर्वात जास्त ॲक्सिडेंटचं प्रमाण झाल्यानंतर सगळ्यात जास्त पेशंट येतात, पण डॉक्टरचा अभाव असल्यामुळं त्यांना उपचार भेटत नाही आणि म्हणून 108ला फोन करून ते पेशंट संभाजीनगर शिफ्ट करावं लागतं. जर एवढं मोठे 6.5 कोटी रुपयाची जी PHC आता चालू आहे हातनूरला, नवीन PHC, या नवीन PHCमध्ये आता चालू आहे, म्हणजे सगळ्या सुविधा उपलब्ध होत आहे, पण तरी पण डॉक्टरची समस्या पूर्ण झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रस्ते आहे, आता आम्ही आपल्या याच्यामध्ये जे आम्ही 23-24 गावामध्ये फिरतोय, त्याच्यामध्ये 80% गावाचे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे का जिथं जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात लोकांना. समजा सकाळी आल्यानंतर जाण्याचे 2 चक्कर कधी त्यांनी मारल्या तर त्यांच्या स्वतःची तब्येत खराब झाली तर तिसऱ्या चक्कर ते दवाखान्यात जाऊ शकत नाही, असा प्रॉब्लेम आहे हा.
बरं, आता निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य कशाला द्याल?
सगळ्यात पहिले प्राधान्य तुम्हाला मी पहिलेच बोललो होतो, जसं समजा आपल्या सामान्य माणसाचं अन्न वस्त्र निवारा जसं आहे, सगळ्यात पहिले प्रॉब्लेम म्हणजे शिक्षणाचा अभाव सुधारणे, दुसरी म्हणजे PHCच्या दवाखान्यामध्ये ते डॉक्टर लोकांचे उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणे, तिसरा म्हणजे जे रस्त्याचे प्रोग्राम आहे, याच्यासाठी मागणी करणे. आणि चौथा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, याच्यामध्ये छोटे छोटे जे जिल्हा परिषदमध्ये आतापर्यंत 10 ते 15 वर्षे, 20 वर्षे झाले, तेव्हापासून इथले जे जिल्हा परिषद सदस्य आहे, हे सगळे सांगता, फक्त काय सांगता, दवाखान्याचं आहे, PHCमध्ये हे, जिल्हा परिषदमध्ये येतं, तर समजा दवाखान्याचं येतं, शिक्षणाचं येतं किंवा रस्त्याचं येतं, असा प्रॉब्लेम नाही. जे छोटे छोटे जे प्रश्न आहे, जे स्कीम शासन लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतं, पण हे जे जिल्हा परिषद सदस्य आहे ना, न मदत करता त्यांचे त्यांचे झोळी भरून घेता, हे लोकांना दाखवतच नाही का हे स्कीम याच्यासाठी आहे का. समजा जे चार समजा हे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, स्थायी समिती, बालकल्याण समिती, अर्थ समिती, याच्यामध्ये कोणत्या ह्या समित्यामधून कोणत्या कोणत्या लोकांचे समजा सामान्य माणसाच्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या स्कीम आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी सगळ्यात पहिले करणार आहे.
बरं, जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला असं आवाहन करणार, जे माझ्या विरोधातले समजा BJPचे असो या याचे राष्ट्रवादीचे असो या काँग्रेसचे असो, हे प्रत्येक यांना असं आवाहन करणार, कारण की हे मुरब्बी आणि ठाकरे गट असो, हे म्हणजे जनशक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे. कारण की जे माझ्या विरोधातले जे उमेदवार आहे, हे खूप लॉड आहे. हे जनतेची समस्या जाणल्यापेक्षा हे पैशाची समस्या यांना वाटतं आज विकत घ्यायचं आणि 5 वर्ष काहीच कोणाची समस्या जाणून घ्यायची नाही, बोलायचं नाही, आपलं आपलं काम करत राहायचं. सामान्य लोकांकडं जाण्याचा प्रश्नच येत नाही आणि दुसरा प्रश्न उपलब्ध करून बी देत नाही. सामान्य माणूस गेला ते 10 वाजेशिवाय झोपेतून उठत नाही.
बरं, जनतेला आता तुम्ही मतदानासाठी काय आवाहन करणार?
मतदानासाठी एवढंच आवाहन करणार आहे का मी एक सामान्य माणूस आहे, साधं म्हणजे ग्रामपंचायत सदस्य मी 5 वर्षापूर्वी लढवली होती. आता 9 तारखेला आमचा कार्यकाळ संपणार आहे ग्रामपंचायतचा. ग्रामपंचायतमध्ये केलेल्याचं म्हणजे सामान्य माणूस आल्यानंतर त्याचे जर आपल्याकडून जो होता तोपर्यंत आपण कामं पूर्ण केलेली आहे. आताच्यामुळं मी जसं ग्रामपंचायतमध्ये केलं तसे ZPमध्ये तुम्हाला मी पहिलेच सांगितलं, सामान्य लोकांची जेवढी समस्या आहे, सामान्य लोकांचे छोटे छोटे प्रॉब्लेम आहे, सामान्य लोकांना कोणत्या कोणत्या स्कीमा येणार आहे, कोणत्या स्कीमा राबवला पाहिजेत आणि याच्यापासून त्यांचा कोणता फायदा आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न करेन. निशाणी, माझी निशाणी आहे ट्रॅक्टर आणि माझ्यासोबतचे जे पंचायत समितीचे 35 गणामधले जे उभे माझे उमेदवार, त्यांची निशाणी आहे लोलर आणि 36मधून जे चापानेरमधून युवराज भाऊ बोरसे, त्यांची निशाणी आहे ट्रॅक्टर.